तर नमस्कार, सुप्रभात मंडळी. आज आम्ही सकाळच्या वातावरणात जातोय मुंबईचा प्रवास करायला. तर मी, पप्पा आणि दादा. तर बघतोय हा दोन नंबर भाऊ माझा, तो पण पुण्याला असायचा, तर आता ह्या ब्लॉगमध्ये तो पण दिसला आपल्याला. तर मंडळी गाडीसुद्धा आले, तर आपण जाऊया आता. आता शक्यतो तोंडली आहे का आपली मुंबईला जाणारी बोरिवली गाडी आहे, ती आपल्याला आता बघायची आहे. तर गाडीचा आवाज येतोय,
कोणती गाडी माहीत नाही.
तर आपण बघतोय गाडी आपल्या जवळच आली आता, कारण आपला सुरुवातीचा पहिला घर आहे ते रस्त्यावर. तर ही बघतोय आपल्याकडची ही गाडी आहे, तर ही तोंडली गाडी आहे. तर आपली बोरिवली गाडी अजून यायची आहे, तर थोडा वेळ थांबूया. आणि आपली पण बोरिवली गाडी नाही, आता ट्रॅव्हल्स का आली का दुसरी गाडी येते. तर आपली पण आ-, गाडी आली, तर बोरिवली गाडी पण आली. जाऊया आपण आता मुंबईचा प्रवास. चल, आपली गाडी आता आलेली आहे, तर आपण निघालो. आई येतो.
चला आई, चल आई.
तर बघतोय आम्ही पण आता निघालो मुंबईच्या प्रवासाला. आणि सकाळच्या शांत वातावरणात गुरं पण निघाली चरायला, तर आपण पण जाऊया. गाडी आली. तर मंडळी आता निघालो, आता गाडी पण आली, तर आपण सर्व तयार झालो इथे. तर बघतोय किती जण आलं.
याला पण घे.
तर बघतो वहिनी आहेत, हर्ष पण आहे इथे, आणि आपण सर्व इथे आलोय. हे बघतोय आपण पाठी आता आपली बोरिवली गाडी आहे, दापोली विरसे बोरिवली. तर आपण त्यामध्ये आता बसतोय सर्वजण.
येस, आम्हाला कळलं नाही.
तर आपण आता आतमध्ये बसतोय सर्वजण. तर आता गणपतीचा सीझन आहे म्हणून पॅसेंजर कमीच आहेत.
नमस्कार.
कुठे चालले?
सहा नंबर आले का? सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस,
आले आले.
आले.
तेहतीस, चौतीस.
तर म्हणजे बघूया आता आपण बसून घेऊया.
तेहतीस चौतीस कोण आहे?
आम्ही सर्व पाच जण आहेत, सर्व पाच सीट आहेत. आपले नाही, सत्तावीस, अठ्ठावीस, एकतीस, बत्तीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकतीस, बत्तीस.
तेहतीस चौतीस.
अरे श्रेयश तू पण निघालास?
आपले हे आपले बस मग इथं. अरे संपली.
तर म्हणजे हा श्रेयश पण भेटला आहे खरं त्याचा.
तेहतीस चौतीस आले नाहीत का?
कसं आहेस?
हे आपले किती आहेत?
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
तर म्हणजे बघतोय आपण आता गाडीमध्ये आलो आहे आणि पॅसेंजर कमी आहेत कारण गणपतीचा सीझन आहे. तर आपण आता निघालो, गाडी आता निघेलच कारण आपण सर्व आता बसून घेऊया.
कोणाला नेट आहे का हो? कोणाला नेट आहे का?
आता पुढे किती जण अजून येणार आहेत समजेलच नंतरला. आपल्या इथं आता गाडी सुटले.
पावणे आठ झाले.
तर मंडळी बघतोय आपल्या घराच्या इथून आता एस टी गेले. तर आपण आता बसलोय गाडीत. तर मंडळी रिझर्वेशन होत्या, तर आपल्या पाच रिझर्वेशन आहेत इथे बोरिवली गाडीच्या. तर अजून काही लोकं होती, गाडी बराच वेळ आपल्या स्टँडवर थांबली होती तरी पण कोण लोकं आली नाही. तर गाडी आता सुटले, पावणे आठ झाले. तर आता बघूया पुढे जायला किती वेळ जात आहे. तर चला मंडळी आपण आता नेरूलला आपण उतरलोय गाडीमधून. तर मंडळी बघतोय आता आपण ह्या नेरूलला आता जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खालीच उतरलोय आणि याचबरोबर आपली बाजूला गाडी आहे विरसई बोरिवली, त्याच्यावरची जी ना नाव आहे ते नावाची प्लेट ते आपल्या बाबांनीच दिलेली आहे. तर इथून जाऊया आता, आता उतरलोय.
हॅलो.
तर मंडळी आपण आता इथे आपल्या गाडीमधून उतरलो म्हणजे एस टीमधून आपल्या विरसई बोरिवलीमधून. तर सव्वा दोन वाजले. तर आपण आपण पाच जण इथून उतरलोय आता.
शिरवणे का?
तर बघतोय पप्पा आहेत, रमण दादा आणि दोघे दादा पण आहेत. आपण सर्व उतरलो इथे, जरा बरं वाटलं. मुंबईला आलो परत, ही दुसऱ्यांदा फेरी, म्हणजे गेल्या महिन्यात आपण आलो होतो, त्यानंतरला या महिन्यातली ही फेरी.
हा ठीक आहे.
तर बघतोय आपली गाडी आता आपल्याला सोडून गेली.
सरळ आहे का?
हा, तिथे कॉर्नरला जाऊया, रिक्षाला विचारूया सगळं.
हा, म्हणजे सरळ असेल तर सरळ रिक्षा पकडा.
सरळ जायचं गाड्या बघून.
ठीक आहे ना, बरोबर आहे.
आता इकडे पण आता सिग्नल लागले, सिग्नल लागलाय, गाड्या चालू आहे.
काय तिकडे जाऊया का?
तर आपण आलोय आता नेरूळला. थोडं मुंबईला आल्यावर जरा बरं वाटलं जरा. अरे काय आता कसं वाटतंय? तर स पावणे आठला आपली गाडी सुटली आपल्या विरसाईमधून आणि आपण आता आलो इथे.
आता गाड्या दे.
बाबा बाबा. तर मग आपण बघतोय मुंबईचा प्रवास हा कसा होतोय. तर गाड्यांची रहदारी भरपूर आहे.
आपण इक- आपण इकडे आलो काय? आपण इकडे आलो.
तर तर आपण ज्या ठिकाणी उतरलेलो
रस्ता चुकलेला आहे आमचा, रस्ता चुकलेला आहे, नवीन आहोत ना.
आपण ज्या ठिकाणी ते उतरलो होतो त्या ठिकाणीच थांबायचं होतं आणि नंतरला इकडे आलो. तर नवीन आहोत म्हणून रस्ता जरा चुकायला झालं, आपण परत जाऊया.
एवढं जास्त
काय तर मला काय माहित काय काय विचारायचं तू?
फिरवणे गाव, फिरवणे गाव.
फिरवणे.
शिरवणे
फेरिंग आहे ना.
त्याला हे सांगा, ते कुठलं ते मारुती शोरूम, Maruti showroom.
तर मंडळी बघतोय आपण आता बसलोय.
फोर व्हीलरचा
हा हा
एम I D C ना तिथे फोर व्हीलरचा.
तर आपल्याला आता शि शिरवणेमध्ये जायचं आहे आणि आपल्याला ऑटो पण भेटले आता रिक्षा.
एक मिनिट विचारू का परत?
हा विचार विचार.
एक मिनिट.
तर मंडळी बघतोय आपण आपल्या बोरिवली गाडीमधून आलो, नंतरला आता रिक्षाने आपण प्रवास करतोय. तर ज्या ठिकाणी आपल्याला शोरूममध्ये जायचं आहे, तर अजूनपर्यंत आपल्याला समजलं नसेल की आपण नक्की कशासाठी आलो, तर थोड्याच वेळात आपल्याला समजणार आहे.
तर मंडळी बघतोय आप-, आपण आता शोरूमच्या इथे आलोय. तर मंडळी आपण बघतोय मारुती सुझुकीचा हा शोरूम आहे मोठा नेरूळला, म्हणजे शिरवणे गावाच्या इकडे. तर मंडळी आता आपल्याला समजलं असेल की आपण कशासाठी आलोय. आपण इथे WagonR ब-, बुक केले, त्यासाठी आपण आलो इथे मारुती सुझुकीच्या शोरूममध्ये. तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आलो आहे नेरूळला, म्हणजे नेरूळला शिरवणे येथे आपण बघतोय मारुती सुझुकीचा हा शोरूम आहे. तर हा पाठी बघतोय मारुती सुझुकी नाव आहे तिथे. तर आपण आलोय, सकाळी निघालेलो आपल्या बोरिवली एस टीने आणि सव्वा दोनपर्यंत आपण इथे पोचलो. नंतरला ऑटोने आलो, म्हणजे रिक्षा आपण करून या शोरूमच्या इथे आलो. तर आता आपण शोरूममध्ये जाऊया. तर हा बघतोय मारुती सुझुकीच्या शोरूमच्या आजूबाजूचा हा परिसर आहे आणि ही मारुती सुझुकीचा शोरूम आहे पूर्ण हा मोठा. तर तिकडे जीप, रेनॉल्ट वगैरे बघतोय आपण, बाजूबाजूलाच आहेत शोरूम. तर आपण जाऊया मारुती सुझुकीच्या शोरूममध्ये. तर आपण बघतोय इथे काही गाड्या लावलेल्याच आहेत. तर मंडळी आपण आता आतमध्ये आलोय आणि आतमध्ये आल्याच्या नंतरला बघतोय की इथे इर्टिगा वगैरे दिसते आपल्याला. त्याच नंतरला बाजूला स्विफ्ट डिझायर. तर अशा अतिशय सुंदर असं दिसतंय, कारण हे, हे कलर बघून सुद्धा खूप छान वाटतं आणि डिझाईन खूप छान आहे. तर आपण बघतोय हा जो इफेक्ट भेटतो आपल्याला, हे बघा, आपण जर पुढे गेलो तर इफेक्ट तो लाईटचा सुंदर असं वाटतं. तर हे स्विफ्ट डिझायर आहेत आणि आपण बघतोय फॉर सेल, सेलसाठी पण आहेत, म्हणजे आपण सेकंड हँड बोलतो त्या सेकंड हँड यूज कार पण आहेत. तर काही चांगल्या कंडिशनमध्ये यूज कार वापरतात त्यासाठी पण इथे यूज कारसुद्धा आहेत. तर हे बघतोय आपण या ठिकाणी सी एन जीची डिझायर आहे. त्याचबरोबर नंतरला बघितलं तर ही इर्टिगासुद्धा आहे. तर हा बघतोय आपण हा बॅक कॅमेरा सेन्सर आहे तो या ठिकाणी आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर कंडिशन खूप छान आहे, चांगली कंडिशनमध्ये या ठिकाणी सेकंड हँड कार्स पण आहेत, म्हणजे यूज केलेल्या.
हे पण बसूया.
तर मंडळी, हे जे शोरूम आहे, पण नवीन गाडी जी येते ती दुसऱ्या शोरूममधून येते. तर या ठिकाणी ते आणण्यात येते आता, कारण निघालेत एका ठिकाणापासून. तर थोड्या वेळातच आपली ती बुकिंग केलेली गाडी येणारच आहे, तर पाहायला मिळेल आपल्याला. तोपर्यंत आपण ह्या बाकीच्या गाड्या बघितल्या, त्या यूज केलेल्या आहेत, तर सेलसाठी इथे ठेवलेल्या असतात. तर बघूया थोड्या वेळातच आपली नवीन गाडी. तर मंडळी, मग आम्ही गेलो होतो, थोडासा साहित्य आणायचं होतं, त्यासाठी गेलेलो वाशी मार्केटला. तर समोरच बघतोय तर आपली गाडी आता रेडी झाली. तर ही बघतोय आपण आता जी बुकिंग केलेली होती आपली मारुतीची WagonR, तर आपली गाडी आता ही बुकिंग झाली. हां, प्रत्येकाचा चेहरा पण एकदा प्रफुल्लित झाला आहे मस्त, आणि चेहऱ्यावर आनंद येतोय की आता आपल्या गाडी आपण बघितली समोरच. गाडी समोरच बघितल्यावर खूप आनंद येतो. तर ही बघतोय गाडी आपण आतमधून बघतोय. तर आपले सीट कवर पण सुद्धा सॉफ्ट आहेत, मस्त आहेत, छान आहेत. तर आपण ही नंतरला बघणारच आहोत, आपल्याला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे गाडी आपली. तर मंडळी, अशा पद्धतीने ही आपली WagonR आता आपण घेतलेली आहे. आणि आता गणपतीचा सीझन आहे, तर गणपती आलेत, त्यानिमित्त आपण घेतली आपली गाडी नवीन बुक केली होती, तर ती घेण्यासाठी आज आपण आलो आहे. तर मंडळी, ही आपण बघतोय मारुती सुझुकीची WagonR. तर ही गाडी आप आता आपली आलेली आहे. तर चांगली सजावट केलेली आहे आणि खूप आवडली. तर आता बघूया, आपण सर्व आलो इथे. तर मंडळी बघतोय पप्पा आता गा- गाडीची पूजा करून घेत आहेत. तर ही गाडी घेण्यासाठी आपण स्पेशल आलो मुंबईला, तर नेरूळला. तर आपण बघतोय आणि नवीन गाडी पहिल्यांदाच खरेदी आपण इथे केलेली आहे, बुक केलेली. तर ती गणपतीच्या निमित्तानेच आपण घेतलेली आहे. थोडंसं उशीर झाला कारण येताना प्रवास होता, पण जाताना अजून गर्दी होईल कारण ट्रॅफिक भरपूर आहे.
पण असो, आपली गाडी आता आपल्या हातात ताब्यात भेटले. तर बघतो दादा आणि वगैरे सर्व आहेत, दादा, प्रतीक दादा, रमन दादा पण आहे आणि माझा दोन नंबर भाऊ तो पण आहे. चेहऱ्यावर हास्य येतो सर्वांच्या, आता आनंद आहे. आणि बाकीचे ह्या मॅडम आहेत, त्या सर आहेत का. नमस्कार. तर म्हणजे चेहऱ्यावर आनंद खूप आहे आता, कारण आपण नवीनच गाडी आता बुक केले. म्हणजे बघतोय आता आपण सर्व पूजा वगैरे झाली आणि सर्व आपण निघालो. तर बघतोय आता रमन दादाने घेतलेले चालवायला, कारण तो गाडीमधला एक्सपर्ट आहे, ड्रायव्हर आहे, म्हणून त्यालाच घेऊन आलो होतो आम्ही. तर मंडळी बघतोय अशा पद्धतीने आपली गाडी आता बाहेर काढलेली आहे रमन दादाने आणि लुक पण खूप छान वाटतं, कारण व्हाईट आहे, व्हाईट कलर खूप छान वाटतं. तर हा आपण बघतोय मारुतीचा शोरूम, मारुती सुझुकीचा. आता बघतोय आपण आपला साहित्य होता तो आपण आता गाडीमध्ये भरायचा आहे. तर आपण सर्व आता आलोय आणि हा शोरूम आहे मारुती सुझुकीचा नेरूळला. नेरूळमध्ये शिरवणी गाव आहे, त्या ठिकाणी आहे. तर आता बघतोय आपण सर्व पॅकिंग चालू आहे गाडीमध्ये. आणि आता आपल्यासाठी हे हा जो शोरूम आहे तो पण थांबला होता, तर ते पण निघाले आता सर्व शोरूममधले जे सर मॅडम होते ते पण आता निघाले आणि आपण पण निघूया आता. खूप आनंद आहे चेहऱ्यावर आणि खूप छान वाटतंय, कारण आज आपली गाडी आली. तर आज आपण निघूया आपल्या परत घरच्या प्र प्रवासाला. तर जाऊया घरी. तर मंडळी बघतोय सर्व आपलं आता गाडीमध्ये साहित्य ठेवून झालं.
तर आता बघतोय सर पण आता निघतायत आणि आपण पण निघूया आता. उशीर खूप झाला. तर बघतोय मॅडम वगैरे सर्व निघाले आता, तर निघूया आपण. तरी सव्वा आठ वाजले. आता आपल्याला जायला बघूया किती आता ट्रॅफिक आहे, त्यानुसार आपण जाऊ. तर हा आपल्या गाडीचा लुक आहे, हा समोरचा. निघाला हो. तर मंडळी आपण आता आलो होतो आणि सर्व निघालो. तर आपण इथे किती जण आलो बघतोय. तर आपण आलोय, रमण दादा पण आहे आणि प्रतीक दादा पण भेटला, मुंबईला पहिल्यांदाच भेटला. मागच्या वेळी आलेलो तेव्हा आशिष दादा होता, तर त्याला पण उशीर झाला आहे.
चला आता
परत बघतोय दादा तर बऱ्याच व्हिडिओमध्ये नव्हताच, कारण तो पण पुण्याला असतो.
पुण्याचे मानकरी आहेत,
हां, तर आता परत कधी भेटेल पुढ पुढच्या व्हिडिओमध्ये काय माहीत.
कधी पुण्याचे जावई होतील काही सांगू शकत नाही आपण.
<laughs> पुण्याचे नाव आहे.
पुण्याचं जावई कशाला अरे.
तर दादा पण आलाय आणि ए रमण दादा. तर मंडळी आता रमण दादा आपल्याकडे बऱ्याच गाड्या घेऊन येतो, कारण मुंबईवरून भाडे वगैरे मारायला येतो.
काय रे, आज जेव्हा दुसरी गाडी घेईल ना तेव्हा येऊ आम्ही. काय
हां, तर रमणदादाची ड्रायव्हिंग चांगली आहे, खूप छान आहे, त्यामुळे आपण रमणदादाला घेऊनच आलो. तर आजचा दिवस खूप आनंदाचा आहे, कारण गणपतीच्या निमित्तानेच आपण गाडी घेतली नाही.
हा.
तर पण निघूया, पप्पा पण आलेत, उशीर झालाय, तर आपण निघालो आता.
चला आता उशीर होतोय.
तर नमस्कार मंडळी, मग आपण आता सकाळी आलो, म्हणजे रात्री आपल्याला साधारण वाजले दीड पावणे तीन तरी झाले यायला रात्री. तर आता सकाळी आपण पूजा करून घेऊया, कारण आई इथे गावाला घरी होती, त्यामुळे आपण आता घरी येऊन पूजा करूया आता गाडीची. तर आई पण चांगली आता निघून आले आता पूजा करायला. तर बघूया आपण घरी पूजा कशी करतो गाडीची, तर बघून घेऊया. तर मंडळी बघतोय आई पण चांगली निघून तयार झाले, पप्पा पण निघालेत. पप्पांना पण हायस्कूलला जायचं आहे, पण तोपर्यंत पूजा करून पप्पा पण जातील हायस्कूलला. तर मंडळी बघतोय आता पप्पाने आई आता गाडीची पूजा करायला घेत आहेत. पप्पा आता स्वस्तिक काढून घेत आहेत गाडीवर.
तरी पण रात्री यायला आपल्याला ट्रॅफिक क-, कमी होता, कारण आता गणपतीचे तर जाणारे लोकं फक्त असतात, आता विसर्जनाच्या वेळी वगैरे जातील, त्यामुळे ट्रॅफिक आता नंतरला होईल. निघताना आपण पावणे आठ वाजता निघालो रात्री गावी यायला, त्यामुळे आपल्याला ट्रॅफिक नाही भेटले कुठे. पण आपल्या नंतरला बाराच्या नंतरला ट्रॅफिक खूप होते. तर आपण आलो सुखरूपपणे. तर मंडळी बघतोय आई पण आता चांगले निघाले, तयार झाले आणि आई पण आता पूजा करून घेते गाडीची.
व्हिडिओ करतो झालं हे कर आतमध्ये घेतलं स्टेरिंगला लावलं ते लावलं होतं ना.
तर आतमध्ये आता गाडीच्या स्टेअरिंगला पण आई जरा पुजून घेते. तर मंडळी आपली गाडी आता पुजून झाले. आता पप्पा वगैरे दादा गाडीला आपल्या हार घालतायत. तर गाडीचा कलर आपला व्हाईट आहे, त्यामुळे हा हार पण चांगला शोभून दिसतोय आणि व्हाईट कलर खूप छान वाटतं. तर म्हणजे गाडीला हार पण घालून झाला आहे. आता आई गाडीच्या इंजिनची पूजा करून घेते. तर गाडी चालण्याचं मेन इंजिन आहे, तो इंजिनची जर आपण पूजा केली तर गाडीची पण पूजा केली अशी होते. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.